नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. एक सेपरेट घराच्या स्वरूपात ही प्रॉपर्टी आहे आणि या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. या घराची प्लॉट साईज आहे 1100 स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे पूर्वमुखी. घराचा फ्रंट येते जवळपास 17-18 मीटर, 17-18 फुटाचा. तर चला या घरामध्ये सर्वप्रथम वरती जाऊया आणि वरती कशा प्रकारे या घराचं बांधकाम केलं आहे ते बघूया. वरती आलो असता सर्वात प्रथम घराच्या आतमध्ये जाताना मॉस्किटो नेटचा एक विंडो दरवाजा भेटेल, नंतर सागवान दरवाजा, POPमध्ये असलेले रिमोटचे फॅन आणि झुंबर जे दिसत आहे आपल्याला लाईटयुक्त, यामध्ये ब्लूटूथ बसवलेला आहे. खूप छान अशी या घराच्या POPमध्ये झुंबर बसवलेला आहे आणि या झुंबरमध्ये जवळपास 3 ते 4 कलरचे लाईट आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता झुंबरमध्ये लाईट चालू बंद होत आहे आणि फॅन पण हॉलमधले रिमोटचे आहे, त्यामध्ये पण लाईट ब्लूटूथ वगैरे आहे. वरती हॉललाच लागून सुंदर असं किचन आहे, ज्यामध्ये बघू शकता किचन वटा केला आहे. किचन वटावरती जवळपास 3 ते 4 फूट टाईल्स बसवलेली आहे. तर बघू शकता किचन आपल्याला अशा प्रकारे आहे आणि किचनलाच लागून एक बेडरूम आहे आणि जे काही 3-4 फुटाची गल्ली सोडली आहे, या गल्लीमध्ये पण लोखंडी बघू शकता, लोखंडी पूर्ण पॅक केलेलं आहे. पूर्ण घर असं सेपरेट घर आहे. घरावरून जणू काही मंगलधामचा सर्व परिसर आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेलं हे घर आहे आणि या घरासमोरून सिमेंटचा रोड पूर्णपणे सँक्शन झालेला आहे. बघू शकता आजूबाजूला आपल्याला थोडंफार स्वरूपात ओपन स्पेस दिसत आहे आणि घराचं कन्स्ट्रक्शन खूप छान आहे. सुंदर असं हिरवगार निसर्गरम्य वातावरण आपल्याला या घरावरून पाहायला मिळत आहे. बघू शकता स्लॅब पण जवळपास खूप मोठा आहे, जवळपास छोटा मोठा प्रोग्राम या स्लॅबवर होऊ शकते. या ठिकाणी खाली आलो असता आपल्याला महानगरपालिकेचा नळ आणि हा बोरवेल. आता आपण खालचं घर बघूया कसं काय आहे. तर ॲज it is आहे, जसं वरती हॉल आहे ना तसाच हॉल सेम खाली आहे. आणि हॉलमध्ये पण आपल्याला इथं POP पाहायला मिळेल. हॉलमध्ये यांनी खाली पण झुंबर लावलेला आहे आणि 2 फॅन आहे यामध्ये, सेम ॲज it is रिमोटवर चालणारे फॅन आहे. POPमध्ये 4 लाईट बसवलेले आहे. हॉललाच लागून एक किचन आहे, जे की एल शेपमध्ये किचनमधील सज्ज आहे आणि एल शेपमध्येच असलेलं किचन ओटा आहे. आणि हा एक दरवाजा आहे जो शेवटी कॉमन संडास बाथरूमपाशी जातो. अशा प्रकारे किचन आहे, वरती फॅन एक दिलेला आहे. अशा प्रकारे सज्जे बघत आहे एल शेपमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये यांनी किचन रॅक पण बनवलेली आहे. किचनलाच लागून एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे, बघू शकता. संडास बाथरूम वेस्टर्न पद्धतीचं अटॅच आहे याला. आणि अशा प्रकारे वरचं आणि खालचं, म्हणजे खाली 3 रूम आणि वरती 3 रूम असं 4 BHK घर आहे. घराच्या शेवटी कॉमन संडास बाथरूम आहे, जे की भारतीय पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे 4 BHK घर मंगलधाम परिसरमध्ये 47 लाख रुपयामध्ये विक्री आहे.